राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सर्वसमावेशक पीक विमा योजनेत मोठे बदल करण्यास आज मान्यता देण्यात आली आहे.
आपण मागच्या वेळेस एक रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ऍप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे, अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले. त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे. अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात Amhi Kastkar. या नव्या निर्णयानुसार आता पीक कापणी प्रयोगांवर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांना आता आपला हिस्सा खालीलप्रमाणे भरावा लागणार आहे. खरीप पिकांसाठी दोन टक्के, रब्बी पिकांसाठी एक पूर्णांक पाच दशांश टक्के तर नगदी पिकांसाठी पाच टक्के. यापूर्वी एक रुपयात विमा दिला जात होता, परंतु आता शेतकऱ्यांचा हा हिस्सा निश्चित करण्यात आला आहे. राज्यात सध्या सव्वीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस ते रब्बी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या हंगामासाठी लागू आहे. मात्र योजनेच्या अंमलबजावणीत अनेक तक्रारी प्राप्त होत असल्यानेच हा महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. ही सुधारित योजना राबवताना नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यात येणार असून प्राप्त होणाऱ्या विमा हप्त्यांच्या दरांनुसार राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेनंतरच योजना अंमलात आणली जाणार आहे. यासोबतच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत चालणारी हवामान आधारित फळपीक विमा योजना देखील पूर्ववत स्वरूपात सुरू ठेवण्यास आज मंजुरी मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याला पीक विम्याचा लाभ मिळाला आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. आशा आहे ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी हा व्हिडिओ शेअर करा.